नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी आणि हे जमत नसेल तर किमान दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाप्रमाणे तरी शेतकऱ्यांना मदत द्या. दिवाळीपूर्वी मदत न मिळाल्यास मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री आणि सर्व सरकारी अधिकाऱ्यांची दिवाळी आम्ही सुरळीत होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाप्रती गंभीर नाहीत असेही ते म्हणाले. लातूर येथे रविवारी पाच तारखेला पत्रकार परिषदेत बोलताना शेट्टी म्हणाले, गेल्या चार दिवसापासून लातूर धाराशिव जिल्ह्यातील नुकसानाची पाहणी करत आहेत. शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेकांची शेतजमीन खरडून गेली आहे, जनावरे वाहून गेली आहेत. निसर्गाच्या रौद्ररूपाला बघून काही शेतकऱ्यांनी आत्महत्याही केलेल्या आहेत. शासनाने अन्य योजना बाजूला करून शेतकऱ्यांना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाप्रमाणे तात्काळ मदत दिली पाहिजे. हा निर्णय फडणवीस यांनीच त्यावेळी घेतलेला होता. यंदा तो लागू करावा. त्यात तिप्पट नुकसान भरपाई देण्याची तरतूद आहे. फडणवीस हे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली होती. यासाठी राज्यभर आंदोलनही केली होती. आजच्या स्थितीत आम्ही हीच मागणी लावून धरली आहे. पण मदत करण्याऐवजी सरकार अनावश्यक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचे हे हे सरकारचे धोरण घातक आहे, असेही राजू शेट्टी म्हणाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दबावामुळे सरकारने ऊस उत्पादक शेतकऱ्याचे टनामागे पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय घेतला. पंधरा रुपयापैकी पाच रुपये शेतकऱ्यांना मदत आणि उर्वरित दहा रुपये सरकार ठेवून घेणार का, असाही सवाल त्यांनी विचारला आहे. हा काय प्रकार आहे? त्यामुळे सरकारच्या या निर्णयाची आम्ही होळी करतो, असेही त्यांनी सुनावले आहे. सध्या राज्यातील शेतकऱ्याची परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली असताना, वारंवार शेतकऱ्याचे नुकसान होत असताना देखील राज्य शासन मात्र ना कर्जमाफीकडे लक्ष देत आहे ना नुकसान भरपाई भरपूर देत आहे. त्यामुळे शेतकरी हा खचत चालला असून राज्यातील शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी ही जोरात केलेली आहे आणि नुकसान भरपाई ही पन्नास हजार हेक्टरी द्यावी ही शेतकऱ्याची मागणी राजू शेट्टी यांनी उचलून धरलेली आहे. धन्यवाद.